नमस्कार, Surekha रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. फ्रेंड्स, आपल्या सर्वांनाच हा प्रश्न रोजच पडतो की रोज रोज नाश्त्यासाठी काय बनवायचे किंवा मुलांना डब्यासाठी काय द्यायचे, आणि मुलं पण रोज रोज तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन बोर झालेले असतात. त्यासाठीच मी आज तुमच्यासाठी एक झटपट हेल्दी आणि पाच मिनिटात तयार होणारा ज्वारीच्या पिठाचा डोसा बनवून दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या नाश्त्यासाठी आपल्याला सर्वात आधी एक वाटी ज्वारीचे पीठ घ्यायचे आहे. घरातली आपल्याला कोणतीही एक वाटी सेट करून घ्यायची आहे. ह्याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य घ्यायचे आहे. हे पीठ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे ज्वारीचे पीठ नसेल तर तुम्ही बाजरीचे किंवा नाचणीचे पीठ घेऊ शकता. आता ज्या वाटीने आपण ज्वारीचे पीठ घेतले आहे त्याच वाटीने अर्धी वाटी आपण रवा घेणार आहोत. हा रवा आपल्याला बारीक घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता. आता हा रवा पण आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. आता आपल्याला एक वाटी घट्टसर आणि आंबट असं दही घ्यायचं आहे. जर तुम्हाला दही चालत नसेल तर तुम्ही ताक किंवा पाणी वापरू शकता या पदार्थासाठी. तर हे दही पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एक वाटी पाणी आपल्याला घ्यायचं आहे. एक वाटी पाणी पण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आपल्याला याची घट्टसर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे मिक्सरला. तर हे बघा, पाणी पण मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर हे बघा, इथे मी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपल्याला हा इन्स्टंट डोसा बनवायचा आहे, त्यामुळे पीठ जास्त पातळ करायचे नाही आहे. आपल्याला घट्टसर असं हे पीठ दळून घ्यायचं आहे. आता चमच्याने आपल्याला दोन मिनिटे हे पीठ चांगले फेटून घ्यायचे आहे. असं फेटल्यामुळे याच्यामध्ये हवा भरली जाईल आणि आपला डोसा एकदम छान होईल. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि हे मीठ पण आपण यामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये इनो आणि सोडा काहीही वापरलेलं नाही आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन आपल्याला हलकासा गरम करून घ्यायचा आहे आणि यावरती आपण जे बॅटर बनवलेलं आहे त्याने पळीच्या साहाय्याने आपल्याला यावरती हा डोसा टाकून घ्यायचा आहे असा, आणि गोल गोल पळीने असा त्याला आकार द्यायचा आहे.
फ्रेंड्स, अगदी पाच मिनिटात हा डोसा आपला बनवता येतो आणि पचायला पण खूप हलका असतो ज्वारीचा असल्यामुळे, आणि विदाऊट इनो आणि सोडा आपण हा डोसा बनवतो, त्यामुळे चांगला असतो खायला पण. तर हे बघा, अशा प्रकारे डोसा आपण टाकून घेतलेला आहे. आता एकदम लो फ्लेमवरती याला दोन मिनटं आपण तयार करून घेणार आहोत. याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे, वरची बाजू पूर्ण आपल्याला सुकू द्यायची आहे आणि मग आपण हा पलटी करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता याची वरची साईड पूर्णपणे सुकलेली आहे. आता आपण हा पलटी करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण कडा सोडून घ्यायचा आणि पलटी करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान याचा रंग आलेला आहे, किती छान दिसत आहे हा डोसा. आणि दुसरी साईड पण आपल्याला दोन मिनटं लो फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. तर दोन मिनटं झालेली आहे. आता हा आपण पुन्हा पलटी करून घेणार आहोत. तर हे बघा, दुसरी साईड पण इथे मस्त आपली भाजलेली आहे. आता आपण चमच्याने यावरती थोडेसे तेल टाकून घेणार आहोत दोन्ही साईडनी. तर फ्रेंड्स, कुठलीही पूर्वतयारी न करता हा डोसा अगदी पाच मिनिटात आपल्याला तयार करता येतो आणि अगदी घरच्या दोन तीन साहित्यामध्ये हा इन्स्टंट डोसा तयार होतो. तर आपला हा डोसा इथे तयार झालेला आहे. आता हा आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता बाकीचे राहिलेले डोसे पण मी या प्रकारे बनवून घेणार आहे. मी ते हे सॉफ्ट डोसे बनवलेले आहे. तुम्हाला जर कुरकुरीत डोसा आवडत असेल तर तुम्ही आणखी दोन ते तीन मिनटं हा गॅसवरती भाजून घ्यायचा आहे, एकदम लो फ्लेमवरती, एकदम कुरकुरीत बनतो. तर हे बघा, झटपट पाच मिनिटात ज्वारीच्या पिठाचे डोसे इथे तयार आहेत. हे तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा सांबारसोबत खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.